लोकसभेसाठी मतदान होण्याच्या एक दिवस आधी काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी पोलीस ठाण्यात आंदोलन केलं होतं. भाजपकडून पैसे वाटप होत असूनही पोलीस कारवाई करत नाही असा आरोप धंगेकर यांनी केला होता आणि याच विषयावरून त्यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे कार्यकर्ते पोलीस ठाण्याच्या आवारात जमले होते. पोलिसांनी समजावून सांगूनही रवींद्र धंगेकर आणि कार्यकर्ते माघार घ्यायला तयार नव्हते. याचवेळी त्या ठिकाणी भाजपचेही कार्यकर्ते आल्याने तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यानंतर पोलिसांनी कारवाईचं आश्वासन दिल्यानंतर धंगेकर यांनी आंदोलन मागे घेतलं होतं. मात्र या प्रकरणी आता पुणे पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणी रवींद्र धंगेकर यांच्यासह पस्तीस ते चाळीस जणांवर सहकारनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जमावबंदीचे उल्लंघन केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. रवींद्र धंगेकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या आदेशाचे आणि सार्वत्रिक निवडणुकीच्या आचारसंहितेचा भंग केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. त्यांनी बेकायदेशीर जमाव जमवून घोषणाबाजी करत आदेशाचे उल्लंघन केल्याच्या तक्रारीत म्हटलंय आणि त्यानुसार पोलिसांनी महाराष्ट्र पोलीस कायदा, लोकप्रतिनिधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. एकटा धंगेकर यांच्यावरच नाही तर धंगेकर यांच्यासह आंदोलन करणाऱ्या पस्तीस ते चाळीस जणांवर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अंमलदार अभिजित बालगुडे यांनी या प्रकरणी तक्रार दिली आहे. त्यानुसार सहकारनगर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
Now and press the bell icon. Never miss an update.